अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना अंतःकरणपूर्वक नमस्कार. दत्तभक्त, स्वामी भक्त या सर्वांना या ठिकाणी मी अशी विनंती करतो की आज रोजी या ठिकाणी मुक्काम पोस्ट गोगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या गावाची ओळख सांगायची झालं तर आपल्याला अशी एक विशेष ओळख सांगता येईल की आदरणीय सीताराम दादा कुलकर्णी हे अक्कलकोट स्वामी दर्शन त्रैमासिकाचे संस्थापक आणि संपादक. सर्व स्वामी भक्त हो, यापूर्वीची एक छोटी माहिती अशी आपणाला देऊ इच्छितो की एकोणीसशे एकाहत्तर साली, विचार करा, सन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सीताराम दादा कुलकर्णी यांना स्वामी समर्थांचा दृष्टांत झाला. आणि दृष्टांत असा झाला की सीताराम, तू माझी सेवा करत राहा आयुष्यभर, तुमच्या घराण्याला कुठल्याही पद्धतीनं कमी पडणार नाही, असं प्रत्यक्ष सीताराम दादांच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ आले. आणि त्यानंतर बहात्तरपासून त्यांनी जास्त प्रमाणात प्रचार केला स्वामी समर्थांचा. यानंतर बहात्तर ते अठ्ठ्याहत्तरपर्यंत त्यांचा जो प्रचार होता तो त्यांच्या पद्धतीनं, यथाशक्ती पद्धतीनं ते करत होते. पण अठ्ठ्याहत्तरमध्ये म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सीताराम दादा कुलकर्णी यांनी असा संकल्प केला की स्वामी महाराजांची सेवा माझ्या हातून जास्त प्रमाणात व्हावी म्हणून त्यांनी अक्कलकोट स्वामी दर्शन या त्रैमासिकाची स्थापना केली. आणि ते मासिक स्वामी भक्तो आपण सर्वांना माहिती आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते मासिक अतिशय सुप्रसिद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. चांगले विचार घरोघरी देणारं मासिक, चांगल्या ठिकाणी सर्व भक्तांमध्ये प्रसिद्ध असलेलं मासिक म्हणजे स्वामी समर्थ अक्कलकोट त्रैमासिक स्वामी महाराजांचं मासिक. तर या गोगावला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालानंतर महाराजांना दृष्टांत झाल्यानंतर की बाबा हे तुझं शेत आहे जे गोगावमध्ये, या ठिकाणी लोकांना जरी यायच्या अडचणी असल्या तरी मला यायची इच्छा आहे. लक्षात घ्या स्वामी भक्तो, स्वामींचं वचन आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्रद्धा असू दे हृदयाशी. त्या प्रत्येक त्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्यय प्रत्यक्ष सीताराम दादांना स्वामींनी स्वप्नातून दिला. आणि मग दादांनी ठरवलं की या ठिकाणी मी मंदिर उभा करतो, स्वामी मी तुमची शेतामध्ये सेवा करतो. आणि ही सेवा करता करताच मग संपूर्ण सगळे लोक या ठिकाणी येऊन विचारायला लागले की बाबा या ठिकाणी तुम्ही मंदिर बांधलं आहे, हे कोणाचं मंदिर आहे? तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रातील अक्कलकोट सोडल्यानंतर प्रथम स्वामी समर्थांचं मंदिर जर कुठलं असेल तर हे मंदिर आहे भक्तो, लक्षात घ्या. अतिशय जुनं, साधारण एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सालांत या ठिकाणी हे स्वामी महाराजांचं प्रत्यक्ष मंदिर सीताराम दादा कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते बांधलं गेलं. आज काय ते मंदिर या ठिकाणी अत्यंत पवित्र, जागृत आणि जागृत अवस्थेमध्ये अनेक भक्तांची कामं या ठिकाणी झाली. जे कोणी त्यांचे नातेवाईक आप्त या ठिकाणी आले, कित्येक अडचणीतून या ठिकाणी भक्त आले आणि स्वामींना या ठिकाणी प्रार्थना केल्यानंतर त्यांची अनेक संकटं दूर झाली. हे विशेष सांगण्यासारखं आहे, कारण स्वामींचं ब्रीदच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांचं हे शेत आहे. या शेतामध्ये त्यांच्या निधनानंतर त्यांच्या अस्थी, त्यांच्या पत्नीच्या अस्थी या ठिकाणी त्यांचे चिरंजीव सी सतीश सीताराम कुलकर्णी, आताचे जे संपादक आहेत अक्कलकोट स्वामी दर्शनचे, आणि श्री स्वामी समर्थ भवन पिठापूर हे ज्यांनी बांधलेलं आहे ते सतीश कुलकर्णी हे त्यांचे चिरंजीव आहेत. तर त्यांनासुद्धा या ठिकाणी सारखं येऊ लागलं. मी या ठिकाणी दादांचे आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक वेळेला स्वामी महाराजांच्या या ठिकाणी आल्यानंतर मलाही सारखं असं एक प्रकारे जाणवू लागलं की जणू काही दादाच मला सांगतायत, अरे स्वामी या ठिकाणी आहेत. स्वामींच्या <clears throat> मंदिरामध्ये आपल्याला परत एकदा या स्वामी महाराजांचं मंदिर मोठ्या प्रमाणात करायचं आहे. स्वामी भक्त हो, आम्ही तर आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत. त्यांचे चिरंजीव श्री सतीश सीताराम कुलकर्णी हे देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यांच्याकडूनही हे कार्य होऊ शकतं आहे. परंतु दादांची इच्छा अशी होती की मी आजपर्यंत एवढे वर्ष स्वामी महाराजांचं सेवा करून अक्कलकोटमध्ये घरोघरी सीताराम कुलकर्णींचं नाव माहीत आहे, महाराष्ट्रात सीताराम दादा कुलकर्णींचं नाव माहिती आहे, आपणा सर्वांना त्यांचं नाव माहिती आहे की चांगले विचार, चांगले संस्कार घरोघरी ज्यांनी आयुष्यभर पोचवण्याचा प्रयत्न अक्कलकोट स्वामी दर्शन माध्यमातून केला, त्या दादांचं एक शेत आहे, हे जागृत मंदिर आहे, या ठिकाणी स्वामींची मूर्ती आहे. तर या ठिकाणी आपणा सर्व स्वामी भक्तांना या ठिकाणी मी एक छोटी विनंती करतो की आम्ही समर्थ आहोतच, परंतु आपल्यापैकी कोणाला स्वामी महाराजांनी बुद्धी दिल्यास, शक्ती दिल्यास आपण या ठिकाणी देखील या शुभ कार्यासाठी की जे लोक या ठिकाणी येऊन स्वामींना शरण गेल्यानंतर स्वामींचे सर्व दृष्टांत होतात, स्वामी त्यांना संकटातून मुक्त करतात, अशा सर्व भक्तांची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व भक्तांना कळकळीची विनंती करीत आहोत. जास्त नाही, आपल्या हातून जे काही होईल यथाशक्ती हे मंदिर आहे, इथं त्यांचं निवासस्थान आहे, हे सर्व आम्हाला आता जीर्णोद्धार करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त यावेत म्हणून आमची धडपड आहे.
सीताराम दादांची तीच इच्छा होती की महाराष्ट्रामध्ये स्वामींचे अनेक मंदिरं आहेत, परंतु स्वामी महाराजांनी प्रत्यक्ष अक्कलकोटमध्ये दृष्टांत दिला आणि सीताराम दादांना सांगितलं की मा तुझ्या शेतामध्ये मी येणार आहे. आणि हेच ते शेत आहे, लक्षात घ्या. या शेतामध्ये ही स्वामींची प्रत्यक्ष मूर्ती आहे. तर सर्व दत्तभक्तांना परत एकदा विनंती की आता कार्तिक पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे, स्वामी महाराजांचे उत्सव पुढे येतातच, तर आपणाकडून जास्त काही नाही, हे एवढं मोठं कार्य आहे. आपणाकडून जरी एक एक विटेचं जरी सहकार्य तुमच्या नावाने या स्वामी महाराजांच्या देवालयाला कार्याला झालं तरी स्वामी महाराजांचे भरभरून हजारो पटीने आपल्याला आशीर्वाद मिळतील, या तीळ मात्र शंका नाही. एवढंच मला या ठिकाणी आपल्या स्वामी भक्तांना विनंती करायची होती. मी सदानंद आडकर सेवेकरी, गाणगापूर अक्कलकोट या ठिकाणी मी सेवा केलेली आहे. दादांची आईची या ठिकाणी हे सर्व जे काय आहे हे अत्यंत अद्ययावत पद्धतीनं करायची आमची इच्छा आहे. आणि विशेष म्हणजे स्वामी समर्थांचे जागृत मंदिर हे अत्यंत अद्ययावत करायची इच्छा आहे. आपणा कोणाला स्वामी महाराज जे बुद्धी देतील त्याप्रमाणे हो ही स्वामीचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द मी या ठिकाणी स्वामीचरणी अर्पण करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या.